आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्रातील एकूण अठ्ठेचाळीस मतदारसंघांपैकी पूर्व विदर्भातील पाच मतदारसंघ नागपूर, रामटेक, चंद्रपूर, भंडारा गोंदिया आणि गडचिरोली चिमूर या मतदारसंघात आज शांततेत मतदान झालं. या पाच मतदारसंघात सुमारे पंचावन्न टक्के मतदान झालं आहे. नक्षलग्रस्त गडचिरोलीमध्ये सर्वाधिक पासष्ट पूर्णांक सत्त्याण्णव टक्के मतदान झालं, तर नागपूर मतदारसंघात सर्वात कमी एकोणपन्नास टक्के मतदान झालं. नक्षलग्रस्त गडचिरोलीमध्ये आज दुपारी तीन वाजेपर्यंत मतदान झालं. मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ईव्हीएम आणि मतदान कर्मचारी पोलीस हेलिकॉप्टरनं जिल्हा मुख्यालयात परत आणण्यात आले. नागपूर शहरातील थीमवर आधारित मतदान केंद्रांमुळे नागपूरच्या कडक उन्हात मतदारांना मतदानाचा सुखद अनुभव आला. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी मध्य नागपुरात तर काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे यांनी पश्चिम नागपुरात मतदान केलं. भाजपाचे नेते देवेंद्र फडणवीस, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले या प्रमुख राजकीय नेत्यांनी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी आपापल्या मतदान केंद्रांवर मतदानाचा हक्क बजावला. मतदान पूर्ण झाल्यानंतर पूर्व विदर्भातील या पाच मतदारसंघातील सत्त्याण्णव उमेदवारांचं भवितव्य ईव्हीएमच्या स्ट्रॉंग रूममध्ये बंद झालं आहे. येत्या चार जून रोजी मतमोजणी होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत आज संपली. या टप्प्यात चौऱ्याण्णव मतदारसंघांमध्ये सात मे रोजी मतदान होणार आहे. यामध्ये राज्यातल्या उस्मानाबाद, लातूर, रायगड, बारामती, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले या मतदारसंघांचा समावेश आहे. महाराष्ट्रात नागपूर मुंबई समृद्धी द्रुतगती महामार्ग, नागपूर गोवा हरित महामार्ग, वर्धा यवतमाळ नांदेड दरम्यान रेल्वे कनेक्टिव्हिटी, सिंदी रेल्वेमधील ड्रायपोर्ट, अमरावतीमधील टेक्स्टाईल पार्क यासारखे विकास प्रकल्प विदर्भाचा चेहरा मोहरा बदलणार आहे, असं पंतप्रधान आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते नरेंद्र मोदी म्हणाले. ते आज वर्धा येथील तळेगाव इथं निवडणूक प्रचार सभेला संबोधित करत होते. यावेळी त्यांनी वर्धा मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार रामदास तडस आणि अमरावती मतदारसंघातून नवनीत राणा यांना निवडून देण्याचं आवाहन केलं. नौदल उपप्रमुख व्हाईस ॲडमिरल दिनेश त्रिपाठी यांची भारतीय नौदल प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. विद्यमान नौदल प्रमुख ॲडमिरल आर हरी कुमार या महिन्याच्या तीस तारखेला निवृत्त होणार आहेत. हवामान. विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.